ग्रामसभा घ्या म्हणून आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलो तर हे खिडक्या लावा लागल्यात. दयानंद गायकवाड उपस उपसरपंच, रिंकू गांधी बाहेर निघायला लागल्यात. मॅडम इथं नाहीत, कोण नाही म्हणतात. इथं बसलेले नागरिक आहेत, काही नागरिक यायला लागल्यात. ह्यांनी शाळेतच सह्या घेतल्यात, आम्ही कुठेही सभा घेऊ शकतो म्हणतात. पण ह्यांचं आव्हान करायचं काम आहे का नाही? आमची ग्रामसभा ह्या टायमिंगला आहे. ह्यांनी दहा वाजताच ह्यांच्या सगळ्याच्या सह्या घेतलेल्या आहेत. हे बोरगाव ग्रामपंचायतचा सगळा लोचा सगळा चालू आहे. ह्यांनी कुठलाही दागदर्या कुठलाही राहिलेला नाही.
तू लाव मला.
हे बोलण्याची पद्धत आहे, तुम्ही लावा म्हणतात.
तू लाव आता.
ह्यांनी कोणतं नियमानं काम करायचं नाही, काय नाही, काही विषय नाही. ह्यांचा फक्त एकच विषय.
हे ग्रामसभा जिल्हा परिषद शाळेत झाली, तू नव्हता तिथं.
त्यावेळी लेकरचा सांस्कृतिक कार्यक्रम चालू होता, त्यावेळेस ग्रामपंचायतची सभा कशी झाली ही मला ग्रामपंचायत मॅडमच्या हे ग्रामसेवकांनी सांगावं. मॅडम झाली का? हो मॅडम.
ते मी सांगतेच ना तुम्हाला.
अहो मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही कोण आहेत? सरकारी कर्मचारी आहेत. सरकारी कर्मचारी आहेत, आम्ही तुम्हाला विचारतोय, तुमची झाली का ग्रामसभा? झाली का तुमची ग्रामसभा? झाली का जिल्हा परिषदमध्ये झाली का?
वाकडं तिकडे बोलू नको मॅडमला. तुझं काय असेल तिकडं कर.
मग वाकडे तिकडे बोलत ना, मी विचारतोय त्यांनी.
तुझं काय असेल तिकडे जाऊन कर. तुला काय करायचंय ना ती कर.
मॅडम
हा, सर सर
फोन लावते मी, सांगते बोलते.
हां हां बोला, द्या साहेब बोला.
सर चल. तिथं वाकडं तिकडे बोलू तसं नाही.
वाकडे तिकडे नाही, त्यांनी विचारतोय की मी
ते ग्रामसभा झाली का नाही, तू तिकडे जा. कुठं जायचं तिकडे जा.
तुम्हाला विचारतो, झाली का सभा?
माझं काय झाली तिथं?
कुठे झाली? काय मुद्दे कुणी मांडला दाखवा मला त्यात.
तिथं शाळेच्या ह्याच्यात कोणाचा मुद्दा रस्त्यात सांगितलं सांगायला आम्हाला शिकवायला.
अ, का ग्रामपंचायतच्या दाखवा की आम्हाला. शिकवायला सांगायला ही बोलायची पद्धत नाही.
दप्तर घेऊन मग काय त्याच्यावर खडाखूड करतो आणि सह्या मारतो काय आणि फोटो काढीत बसतो तू?
कोण कोण कोणी खाडाखोडी केली?
तो तिथं आहे ते की आमच्याकडे.
कुठे आहे माझं सगळे टोटल व्हिडिओ आहेत, सगळे व्हिडिओ आहेत. त्या बाबतीत जाऊ नका तुम्ही.
तू का सांगू नको आम्हाला, तू काय शिकवू नको आम्हाला.
जस तसं काय नका.
आणि सांगा म्हणते ते मला मोबाईल समोर सांगा.
हे कर मग, चल घाल दे.
नाही नाही, मोबाईलवर सांगावं लागेल तुम्ही ग्रामसभा घेतली का नाही ती.
हे तुला लाव रे, लावून टाक.
हे लावा म्हणून ग्रामपंचायत शिपायाला सांगितलं बघा.
हे चल रे मग.
यांनी सभा घेतलेली नाही, काय नाही, नुसतं सांगले.
ते म्हणतात नाही, तुम्ही सांगा.
ग्रामसभा घेतलेली नाही, हे लावा म्हणतात कुलप. म्हणजे ह्यांनी वरी काही मजकूर लिहायचा, गाव विकून टाकायचं आणि ह्यांनी आमच्या खाली सह्या घेऊन टाकायच्या उगाच.
व्हिडिओ व्हिडिओ करायचं करून टाक.
Okay okay.
आम्ही राहू काय तू काळजी, तुला कुठं जायचं का? आम्ही कुठं जाणार आहे?
नाही, सगळेच थांबणार.
हं. हे लावतो तुमचं.
उद्याच्याला जाऊन लेखी अर्ज देतो पंचायत समितीला, विषय संपला.
रोज असेल.